मित्रांनो, डायरेक्टली रँडमली vlog शूट करतोय. तर मला मित्राचा फोन आलेला आणि ताईचं लग्न असल्यामुळे मला काय Birthday सेलिब्रेट करता आला नाही. तर आता आम्ही चाललो आहे मयूरच्या Birthday ला. तर आता माझ्यासोबत यश आहे. यशने मला कॉल केला की जायचं आहे मयूरच्या Birthday ला. तर चला, तुम्हाला आज माझे मित्र बघायला भेटेल स्कूलचे. ते लोक तिकडे आम्ही सगळे जमणार आहे आणि मयूरच्या Birthday चा केक कापणार आहे. तर चला, तुम्हाला डायरेक्ट दाखवतो. चला. तर मित्रांनो, मलाच घेऊन आला इथे केक घ्यायला आणि माझ्या Birthday चं स्पेलिंग मलाच सांगतो सांगायला. हा, बरोबर आहे, बरोबर आहे का?
तुला काय टाकता आलं तर बघा ना तरी जिगरी टाकायला.
चालेल. याच्यावरती अरे बॉक्स संपली.
तर मित्रांनो, काय काय करायला लागतंय बघा.
मी गेलो होतो म्हणजे नालासोपारा तिकडे फ्लॅट आहे, त्याची मीटिंग होती रे, त्याला त्यासाठी गेलो, त्याला लई टाइम लागला.
सगळी पोरं तिकडे दमली आहेत. आम्हाला थोडा लेट झाला, त्याचं काम आहे जरा म्हणून थांबलेलो. बिझनेसमॅन लोकांना तुम्हाला माहिती आहे ना, बिझी बिझी असतात, म्हणून मग त्याला घ्यायला आलोय. काकांचं दुकान आहे, मस्तपैकी मस्तपैकी केक वगैरे भेटतात, काका देतात आपल्याला. मयूरच्या घरी चाललोय. हा बघा मित्रांनो, वाटाणे भेटलाय माझा मित्र, खास मित्र.
भाई, या मित्राचा विषय लय हार्ड आहे.
हा मित्राचा विषय हार्ड आहे. रोशन सावंत डान्सर मी आहे. रोशन, प्रत्येक व्हिडिओमध्ये तुला लोकांनी खूप कमेंट दिलेली आहे लग्नाच्या आणि हल्दीच्या डान्समध्ये. अरे खरंच. आणि आमचे अपकमिंग ट्रेडर हे साहिल कोटकर, देवगडचे हापूस आंबे विक्री काय बोलतात होलसेलर. त्यामुळे भावाचा Birthday आज. हॅपी Birthday भावा.
स्माइल तर बघ त्याची.
अरे स्माईल तर कातील. अरे आमचा बघाडे लहानपणी आमचे शाळेत असताना लय मारामारी झालेली, हे दात तोडले.
टिंगू अब बडा हो गया,
हा दात ना, हा दात यानेच तोडलेला माझा.
टिंगू अब बडा हो गया.
टिंगू वाडा हो गया. आणि हे कार्यकर्ते बिझनेसमॅन. मग कमी झाली काय रे? काय काय लोकांना टाइम नाही, सगळे बिझी झाले. हा तर मित्रांनो, जसे पोरं मोठे मोठे होत चालले, कॉर्पोरेट जॉबला लागले, तसे एक एक पोरं कमी होत आहेत. मैत्रीपेक्षा पैसा मोठा व्हायला लागला लोकांना. पण ठीक आहे,
नाही नाही, असं काही नाही. मी एवढा बिझी असून पण मी आज इथे उभा आहे.
मग तुला ते समजलं ना, मैत्री तुला
ही गोष्ट खोटी आहे. हा, हे कोण ज्यांना मैत्रीला टाइम द्यायला हे नाही ना, त्या लोकांसाठी आहे.
जे नाही ते त्यांच्यासाठी आहे. बादशाह आहे.
अरे तू केस वाढवतोय का?
मित्रांनो, केक बघा. काका सुद्धा येत आहे. काकी कुठे आहेत? हा गावाला गेले आहेत. मयूरची मजा आहे. मयूर
राणी माझ्या मळ्यामध्ये येशील का?
शिल्का
शेंगडा बोले, शेंगडा बोले.
हे वाटाण्या फार्म हाऊस कधी जायचं आपण? फार्म कधी वाटाण्या देशील ना खायला?
काय जाऊ ना आता भाई, जुलै जुलै जुलैला येणार येणार भाई, 200 रुपयाच्या घेऊन येणार आहे.
हा येणार येणार
फुल पॅकेटच एक मोठा.
येणार येणार.
होता.
सीझन
तू येणार आहे ना?
हा, मी येणार भावा, नक्की नक्की.
वाटाणे तिखट झाली माझी भाई, वाटाणे.
मी वाटाणे खायला येणार फक्त.
परवा दिवशी कुठे गेलेलो, कुठेतरी गेलेलो आम्ही आणि नंतर आता काल एकविरेला जाऊन आलो.
सर्वेश होता.
हा?
काल गेला ना आणि मला काय बोलला, शुक्रवारी जायचं होतं.
अरे काय किस्सा झाला, काहीतरी झालं, हा पण नाही बोलला.
हे काय प्रूफ म्हणून ठेवतोय का तू?
अरे मी गावाला गेलेलो, मी ताईच्या
चिपळूणला गेलेलो ना?
लग्नामध्ये बिझी होतो ना 5-6 दिवस.
आणि दोन गाड्या काढणार होतो मग.
ते बरोबर सीन होता आपला, माहिती आहे ना काय, समीक्षेच्या बड्डेच्या वेळी.
हा.
पहिल्यांदा तुम्ही सांगितलं. Happy birthday to you, happy birthday dear Bunty Rane, happy birthday to you.
पट्टी डोक्यावर ठेव, पट्टी डोक्यावर ठेव, पट्टी डोक्यावर ठेव.
Hello. हा.
कोण आहे, कोण आहे?
मित्रांनो, कधी न लाजणारा मित्र माझा, जिथे भेटेल तिथे आवाज येतो आणि एवढा जोरात आवाज देतो ना, 4 लोक बघितलीच पाहिजे. नेक्स्ट टाइम तुम्हाला ब्लॉग मध्ये दाखवीन.
त्याच्या जीवापेक्षा जास्त आवाज येत होता, बोल.
हा
जुलैमध्ये
जीवापेक्षा जास्त आवाज येतो
20 July coming का
नाही, तू एक
काय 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 काय?
त्याच्या जीवापेक्षा तुला जास्त.
रोशनवर एक वेगळा ब्लॉग बनव.
हा, रोशनवरती, रोशन फार्म हाऊसला एक ब्लॉग होऊन जाऊ दे.
प्रणय upcoming 19 and 20 July,
ते रात्री.
काय काय?
19-20 July upcoming.
Upcoming 19-20 जुलै.
हा, 19 जुलैला जायचं आपल्याला.
हा हा, हे बोल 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 बोल.
तुझं म्हणणं काय आता, मी रिक्षावर
आम्ही सगळे 19 जुलैला जाणार आहे फार्म हाऊसला.
फार्म हाऊसला फुल फट्टे मजा करणार.
पूर्ण मजा करणार आहे.
आणि सांग फक्त गाडीत फक्त ब्लॉग होतो, नंतर प्रणय बोलतो की गाईस चला आता बनवला, नंतर दुसऱ्या दिवशी घरी.
नंतरच्या पार्ट मध्ये भेटू, नंतरच्या पार्ट मध्ये भेटू.
नाही नाही मित्रांनो, तुम्हाला सांगतो, खरी गोष्ट सांगतो. आता गाडीत ब्लॉग बनवला ना, नंतर मग आमच्या ना सगळ्या ग्रुपचे ना मोबाईल गायब झालेले, चोरी गेलेले मोबाईल. तर मोबाईल आम्ही डायरेक्ट बॅगेत ठेवतो
त्याच्या
सेकंड ट्रिपला, सेकंड
लॉकरमध्ये.
आधी काय झालं ते
ट्रिपला.
हा, मोबाईल चोरी व्हायचा हे दोघांनी मारामारी झालेली आणि बॉड्या बिड्या फाडलेल्या शाप.
सांग, त्याच्या आधी काय झालं, मोबाईल चोरवायच्या आधी काय झालं?
आणि त्याच्यामुळे मग आम्ही मोबाईल बिबाईल ठेवून दिलेले आणि मस्त की पार्टी केली, चिकन तंदुरी वगैरे सगळं मॅरिनेट करत होता हा, तिकडे कांदा कापत होता आणि यश तिकडे असं काय ना काय ते करत होता. नियोजन चालू होतं, नियोजन.
नियोजन नंतर
आणि साहिल साहिल सगळ्यांना डबल डबल वाढवत होता, डबल डबल वेळा.
नियोजन माणूस.
काय काय?
हे चालेल.
कोणाला केक खायला कॉन्टॅक्ट
हा, आणि जे उरलेले सुरलेले आहेत, जे आले नाहीत Birthday ला, त्यांनी इथे केक ठेवलाय तुमच्यासाठी आणि
त्यांचे खूप खूप आभार.
घेऊन कधी पण
थोडासा सांडला पण आहे तुमच्या नावाचा. <laughs>
कधी पण आणि घेऊन जा.
तर राग नका मानू, कधी पण येऊन घेऊन जावा.
कॉन्टॅक्ट करा,
काय?
नंबर देतो खाली बोल.
हा, नंबर देतो खाली ललितचा,
भाई रोशनचा टी शर्ट बघ,
माझा नको.
ललितचा नंबर देतो खाली, त्याला कॉन्टॅक्ट करा आणि असे एकदम HD वाले व्हिडिओ पाठवा.
फ्रॉम थायलंड. नाही नाही, रोशनचा टी शर्ट बघ.
10,000 रुपये
ए, ही बघा, ही बघा.
हे टी शर्ट दाखवायचा, थायलंडचा आहे.
त्याच्यानंतर ब्लॉगच नाही आला, असू दे.
डायरेक्ट रात्रीचे ब्लॉग कळत नाही.
डायरेक्ट रात्रीचा ब्लॉग.
सकाळपर्यंत होता.
हे
नाही, स्टँड मारत होता, विली मारत होता फोर व्हीलर मध्ये.
हा फोर व्हीलर मध्ये. अरे समजतच नव्हतं भाई.
विली मारत होता, स्टँड मारत होता.
त्या क्लोरीनच्या पाण्यातून ना असं सदरी बदली झालेलो
क्लोरीनच्या वाहनात ना.
आणि हा मला वाटा नाही देत होता
हा देत होता का तू त्याला? पाण्यामध्ये, ते पण पाण्यामध्ये.
बाई
पाण्यामध्ये ते पण, आणि हे सांभाळत होता सगळ्यांना.
अरे रडतोय काय तू एवढा?
एवढा घाम येतोय रे, चलत नाही.
चला
ग्रुप फोटो काढ ना.
हे चले.
पण त्याला काय घाबरवतोय.
हा ग्रुप फोटो. चला मित्रांनो, हा ब्लॉग मी इथे एंड करतो. छोटासा ब्लॉग बनवलेला आहे. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आम्ही 19 ना रे
19-20.
19-20 जुलै जुलै जुलै.
19-20 ला चाललोय फार्म हाऊसला. तुम्ही जुलैला नक्की ब्लॉग बघा, फुल मजा करा. आणि सगळे टाकणार आहे मी,
गाडा मला फुल ब्लॉग येणार.
सगळे सगळे टाकणार, सगळं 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 सगळं.
सगळं टाकणार.
डॉल्फिन टाकणार, डॉल्फिन. चला बाय.
बाय बाय. झाला, संपला.
चला बघूया.
चला बघूया.
चला बघूया.
चला बघूया.